अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि ज्या काही तुमच्या इच्छा मनोकामना आहेत तर त्या स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता लवकरच स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत आहे, तर बऱ्याचशा सेवा सर्वजण सांगत आहेत. तर कोणती सेवा करायची कोणती नाही, त्याचे सर्व अटी नियम सर्व काही आपल्याला मी सांगितलेले आहेत. पण त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना काही कारणास्तव जॉब असतो, लहान मुलं असतात किंवा टाईम मिळत नाही, वेळेअभावी अशी आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे की ती तुम्ही तासभर देवासमोर बसून न करता चालता बोलता कधीही कुठेही कशीही तुम्ही ती सेवा करू शकता. त्याला कोणते अटी नाहीत, कोणते नियम नाहीत किंवा त्याचं म्हणजे त्याचं अशी कोणती मांडणी पूजा मांडणी नाही, ती तुम्ही केव्हाही कुठेही करू शकतात. एकदम साधी आणि सोपी आणि एकदम स्वामींना आवडणारी, स्वामींची एकदम आवडती सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी जर चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर शेवटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्हिडिओद्वारे माहिती मिळेल. आता बघा, पारायणं करणं होत नाहीत, गुरुवार करणं होत नाहीत किंवा जे काही स्वामीचरित्र पारायण आहेत, गुरुचरित्र पारायण आहेत, तर आपल्याला 21 दिवसाची सेवा, 11 दिवसाची सेवा, 7 दिवसाची सेवा अशा बऱ्याचशा सेवा आहेत. तर त्या सेवा आपल्याला करणं होत नाही. अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांना घरची खूप सारी कामं असतात किंवा लहान मुलं आहेत, इच्छा तर खूप आहे सेवा करण्याची, पण काहीच सेवा करणं त्यांना शक्य नसतं. बघा, तुम्ही कितीही एकदम काटेकोरपणे तुम्ही सगळे नित्य नियमाचं सर्व पालन करून उपवास केले किंवा पारायण केले आणि असं प्रत्येक ही जर उपवास पारायण केले आणि जर तुमच्याकडून जर कोणाचं मन दुखावलं गेलं, मोठ्यांचं मन दुखावलं गेलं, कोणाचं जर मन दुखावलं गेलं तर त्या सेवेचा काही अर्थ राहत नाही. त्यासाठी सर्वांची मनं सर्वांना मिळून मिसळून आनंदाने राहून ही तुम्ही सेवा करायला पाहिजे. आणि खरं तर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खरंच आपोआप माणसामध्ये खूप बदल होत असतो. चिडचिडपणा मनात, चिडचिडपणा असतो आपल्या शरीरात किंवा आपल्या प्रत्येक माणसाच्या वेगवेगळ्या सवयी असतात, तर स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर या सवयी सर्व नाहीशा होतात. माणसातील चिडचिडपणा नाहीसा होतो, माणसाचा स्वभाव हा एकदम शांत होतो. त्याचप्रमाणे सर्वांना मिळून मिसळून राहण्याची सवय या सेवेमधून लागते. त्याचबरोबर आपल्याकडून कोणतीच चूक होऊ नये याचे आपण काटेकोरपणे पालन करत असतो किंवा कोणाचं मन दुखावू नये याचंसुद्धा आपण पालन करत असतो. त्याचबरोबर आपला मन म्हणजे आपलं मन एकदम शांत राहतं. कोणी कितीही आपल्याबद्दल वाईट बोलो किंवा कोणी कितीही आपल्याबद्दल वाईट विचार करो, तर आपल्याला त्यांच्याबद्दल आपल्या मनात वाईट विचारसुद्धा येत नाहीत. इतकी या सेवेमध्ये, इतकी या स्वामींच्या सेवेमध्ये ताकद आहे की माणसांच्या एकदम ज्यांचे वाईट विचार आहेत तर ते वाईट विचार नाहीशी निघून जातात या सेवेने. अशा या सेवेचा खूप मोठा प्रभाव आपल्यावर पडत असतो. खूप मोठी ताकद या सेवेमध्ये आहे. माणूस कसाही असो, कितीही वाईट असो, तर त्याचे सर्व वाईट गुण नाहीसे होऊन त्याच्यामध्ये चांगले गुण निर्माण होतात, ते म्हणजे या सेवेने. तर ती सेवा कोणती आहे बघा. स्वामी महाराज असं म्हणत नाहीत की तुम्ही माझे पारायणच करा, तुम्ही माझे उपवासच करा, तुम्ही माझे गुरुवारच करा. जो कोणी सर्व काही चांगले विचार, चांगली वागणूक वागतो त्याला स्वामी महाराज हे पावतातच. आणि स्वामी महाराज असं म्हणत नाहीत की तू जर ही पारायण केली तरच मी तुला पावणार, तरच मी तुला कृपा आशीर्वाद देणार, असं नाही. स्वामी महाराजांना फक्त तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ महाराजांचं मुखामध्ये नाव जरी घेतलं तरी तुमच्या पूर्ण आयुष्याचा कारभार स्वामी महाराज त्यांच्या हातात घेतात. इतकी या स्वामी महाराजांच्या नामस्मरणात ताकद आहे. तर ती सेवा म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण. बघा, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण तुम्ही कुठेही केव्हाही उठता बसता काही करता, स्वयंपाक करताना, कोणतंही काम करताना तुम्ही नामस्मरण करू शकतात. असंच नाही की त्यासाठी देवघरासमोरच बसावं लागतं, महाराजांच्या फोटोसमोरच बसावं लागतं, असं नाही. तुम्ही काहीही काम करताना, कुठेही चालता बोलता, कुठेही तुम्ही सदैव स्वामी महाराजांचं मुखात नाम घेऊ शकतात. असं नाही की 21 दिवसच तुम्हाला सेवा करायची आहे, 11 दिवसच तुम्ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर कोणती सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. याला कोणता संकल्प करण्याची गरज नाही, कोणते मांडणी करण्याची गरज नाही की कोणते नित्य नियम करण्याची अटी नियम नाहीत. ही एकदम साधी आणि सोपी सेवा आहे. तुम्ही कधीही कुठेही करू शकतात ही सेवा. बघा, तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जर घेतलं तर संपूर्ण तुमचं जे काही सुख दुःख सर्व काही ते सर्व स्वामी महाराज आपल्यासोबत असतात. सुखात असतात, दुःखात असतात, सर्व काही स्वामी महाराजांवर आपलं सर्व जीवन सोपवलं जातं. इतकी स्वामींच्या नामस्मरणात ताकद आहे. तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं अखंड नामस्मरण करायचं. तुम्हाला अखंड नामस्मरण नाही करणं झालं तरी जेव्हा तेव्हा ज्यावेळेस तुम्हाला लक्ष होईल त्यावेळेस स्वामी महाराजांचं नाव मुखात घ्यायचं. फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या श्री स्वामी समर्थ या शब्दाने आपण एकदम स्वामींशी एकरूप व्हायचं आहे. फक्त स्वामी आणि आपण इतकी या सेवेमध्ये ताकद आहे की आपल्याला ही स्वामींची सेवा करताना, स्वामींचं हे मंत्रोपचार करताना फक्त सर्व काही आपलं लक्ष एकदम आपल्या स्वामींच्या नामस्मरणावरच केंद्रित असलं पाहिजे, त्याच्याकडेच आपलं लक्ष असलं पाहिजे आणि एकदम मनोभावातून एकदम श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, या सेवेचं खरंच खूप लवकर त्वरित तुम्हाला फळ मिळणार आहे. इतकी ही प्रभावी आणि साधी आणि सोपी सेवा आहे. ही स्वामी महाराजांची सर्वात आवडती सेवा आहे. तुम्ही जर ही सेवा मनोभावेने जर केली तर तुमची जी काही मनात इच्छा आहे ती पूर्ण होणार म्हणजे होणार. आता बघा, आपण काहीही इच्छा, कोणत्याही इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून आपण संकल्प करतो आणि स्वामींना साकडं घालतो की माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या स्वामी, म्हणून आपण असे व्रत करून स्वामींची सेवा करत असतो. पण कोणत्या तरी सेवा फक्त स्वामी महाराजांसाठी करून बघा. फक्त ही सेवा स्वामी महाराज मी तुमच्यासाठीच करत आहे अशी म्हणून तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करा. निस्वार्थ भावनेने तुम्ही सेवा करा आणि बघा, स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला या सेवेचं फळ देतातच. आणि तुमची जी काही मनात अडचणी आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या न सांगता स्वामी महाराज तुमच्या ह्या इच्छा लवकरात लवकर पूर्णही करतात. इतके आपले स्वामी महाराज दयाळू आणि मायाळू आहेत. न सांगता त्या सर्व आपल्या भक्तांच्या मनातील इच्छा ह्या ओळखू शकतात, त्यांची दुःख ओळखतात, त्यांच्या अडचणी ओळखतात आणि त्यांचं निवारणही त्याच्यातून बाहेर काढण्याचा मार्गही प्रत्यक्ष स्वामी महाराज देतात. कितीही अडचणी असो त्याच्यातून मार्ग मिळणार म्हणजे मिळणारच. फक्त तुम्ही स्वामींची सेवा करत राहा. कोणती सेवा नाही जमली तरी फक्त स्वामींचं नामस्मरण सदैव तुमच्या मुखामध्ये येऊ द्या आणि स्वामींचा जप नेहमी करा. बघा, स्वामी महाराजांच्या या जप, या स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या जीवनाचं नक्कीच कल्याण होणार म्हणजे होणार. तुमच्या जीवनात दुःखाचे दिवस, जीवनातील दुःखाचे दिवस नाहीसे होऊन तुमच्या जीवनात सुखाचे दिवसही येणारच. ते फक्त स्वामींच्या सेवेमुळं आणि स्वामींच्या कृपा आशीर्वादामुळे. तर अशी ही स्वामी महाराजांची नामस्मरणाची सेवा आहे. तुम्हाला जर 21 दिवस करणं झालं तर ही सेवा नक्की आवर्जून करा. तर भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.